नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही चाललोय आमची कंस भरायची आहे का नाही? तुम्ही तुमची कंस भरली ती का? बघा आता ही कंस मोडून आता आम्ही टायलीत टाकायला लागलोय. आमच्या आता पिवला कॅमेरा धरायला लावलाय आहे ना पिव? हा? आणि आमची गुडीवर किरण घेते चार ताकद लावून टाकायची, ताकद लावून वाळवायला. आता हे आमची पिव आता उन्हाला कॅमेरा धरायला लागली. कसा कुठं काय लिंबाव दाबते का? लिंबाव दाबते का? तुला कॅमेरा धरा येत नाही का ग? कसं पाहिजे पाहिजे तुला नेमकं? हा असं धराय का चिर होतं येतं
तिथं ठेव की रे.
भर मोर्च मोर्च भर, मोर्च भरतो तिकडे मोर्च भर भरला किरण ग?
सर.
भरला.
लागी उचलू मला थोडं.
एवढं किरड उचलू नाही तुम्हाला एकट्याला. हा खाता कसं खाता कुत्र्याला टाकता?
अगं मीच करतोय का? तू काय करते नुसतं बसते.
मोडून सकाळी एवढं रान मोडून गेली एकटी.
कसली करता आली बघ. स्टँडर्ड एकदम क्वालिटी माल कुठली का मुळे.
कंचा माकड दाणं भरायला लागलं आणि मका खाली पडली, त्याच्यामुळं साईडला सरक बाय, अंगावर येईल.
हा?
पुरीच्या अंगावर टाक चला.
नाही नाही.
तुझी जाय कंचात मोजून.
तर मागतो.
तेवढं खाऊन फुगतेली कण. हा?
ये.
ना.
बघा चाललं आमचं कंस भरायचं. काय अजून खाली चिकूल आहे ह्यात. अजून वापसा नाही आहे का ना पिऊ? वापसा अजून नाही का?
म्हणून हळूहळू काम चाललंय आमचं. वापसा नाही त्यामुळं निवांत.
हा अजून 10-15 दिवस येत नाही वापसा.
एवढी मका भरली का परत हळूहळू
एक 10 दिवस तरी तुडे दमा दमाना थोडं आता हे.
ती कणीस राहिलंय का?
हम्म.
बघा बघ.
नाव द्या.
ते तिथे मोठं दिसतंय मोर मोर. हा उभा नाही का? उभी मका मोडल्यामुळं काय कळ नाही. मोडलंय कोणतं ठेवलंय कोण.
राहिलंय.
अरे मला लय आहे का कशी भराई वाचले काय?
बांध की हातात त्याला फडकं बांध बांध.
काय बांधायला
फडकं बांध बांध असतं बा
ते म्हणला हात मोजे आणि.
का म्हणतो गावात गेलोच नाही मी, त्याला गाडीत नसतो.
होय. आ, तेवढं कुठे घेऊन चाललाय?
भर त्यात दुसरं. खांद्यावर टकोऱ्या घेऊन टाका वे शिशी तिकडे दाप्यो. टकोऱ्या घेऊन टाका काय टकोऱ्या हा.
टाक टाक टाक. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आमचा ही छोटा पैलवान आहे. हा, फक्त आहे ना, हे खातो काळ्या, काय खात नाही. तिखट लागतं नुसतं तिखट हिला. काय लागतं?
रस्सा लागतो, रस्सा.
तिखट.
रस्सा, रस्सा, रस्सा लागतो.
गोड खात नाही, गोड गोड खात नाही.
तिकडं जा बाहेर जावं. मोरून कर, मोरून कर. हा? सपाट दिल्याशिवाय कळत नाही तुला. शाळेत फी भरायला का 2000, 3,000. वर बस. टेप लावून आलो आपण उद्या.
सगळ्या रानात टाकले ती एका जागेला बरोबर केलं नाही.
हा.
सगळ्या रानात टाकले ती एक नाही एका मागं टाकली नाही. शेरड खायला लागली आता यांचं. गवशी रट्टा लावलेला ह्याच्यावर मग गवत मोरे घ्यायला लागते जरा टायली आहे का ना? हा, ती काय ही द्या माझ्याकडे, एवढं कॅरेट टाका, मोर घ्या. उगी खेळत बसायला नको.
ए, कधी घे मग.
हा, कुठे घेते मोर? काम लावून ठेवलं जास्त. कॅरेट टाका तिथलं ना, घ्या मोर.
ओके. हा,
हा, सकाळी बसवलेले मी तरी मला म्हणत होती सकाळी जेसीबीत बसलो आम्ही. काय एवढा काय आनंद होतो कुणास ठाव जेसीबीत बसल्यावर. होय ग, तुला नाही बसवलं? आ, ट्रॅक्टर मध्ये बसवलं होय तुला? पुढे घ्या त्या आधी मध्ये पटापटा टाकायचं. पावसामुळे एवढं झालं नाही. कशाला ग, अजून वलच हटली नाही रानात.